हॅलो, सो आजचा हा vlog मी बनवते आहे आणि मी अख्खी भिजली आहे. गाडी मी चालवली आहे पहिल्यांदा आणि हां, vlog पण पहिल्यांदा बनवते आहे.
vlog पण पहिल्यांदाच बनवते. बनवते. मला म्हणते कुठं पोस्ट करायचं नाही आहे आणि तुम्ही मंडळी बघू शकाल हा vlog.
<laughs> नाही, मी दाखवूनच देणार नाही, मी पोस्टच करून देणार नाही. सो गाडी मी चालवत होती. बाबा मागणं थोडं मला लाईक बोलत होते की गाडी किती वेळ बंद पडते बघ, एकदा पण बंद नाही पडली गाडी. मी चालवता येते मला, बाईक चालवता येते, स्कूटी नाही चालवता येत मला, बाईक चालवता येते.
चालवते पण वेगात वेगात नेते तू.
अरे बापरे,
आणि बाबांना 20 आणि 40च्या मध्ये फास्ट वाटतं
पाठीमाग
बाबाला पण घे.
आणि एवढा मोठा डिस्टन्स ह्यांना एवढंसं वाटतं.
जवळ नेत होतास खूप.
असू दे, चालवली ना व्यवस्थित, मला आणलं ना व्यवस्थित.
खूप भारी चालवली आहे मी गाडी
जरा कौतुक करावं.
आणि अख्खी भिजली आहे, लाईक फुल नी टू हेड अख्खी भिजली आहे.
शाबास शाबास.
अगं पाऊसच तेवढा पडतोय.
आणि मला केक आणायची हौस पावसात.
हा पावसात ना, आणि ते पण इथं नाही बघा, इथनं साध्या सुद्धा दुकानात नाही, तिकडं जिथं जायचं तिकडंच जायचंय.
रिबन्समधून आणायचं.
काय सांगायचं.
आणि तिकडं लाईक एवढं एवढं पाणी होतं, एवढं एवढं पाणी होतं, हां एवढं एवढं.
ठीक आहे. अनुच्या ड्रेसच्या मॅचिंग आहे की
त्याच्यामधून मी नीट नेली आहे.
गुडघावर पाणी होतं.
बाबा माझी अशी घाबरत होते मागणं, बट मी नीट चालवली.
अरे ते दाखव की बॅक कॅमेरानं.
भिजलं काय?
आणि माझा केक थोडासा भिजला आहे. मी तुम्हाला माझा केक दाखवते. थांबा 2 मिनटं. 2 मिनटाच्या पुढं मी अख्खे कपडे वगैरे चेंज केलेत आणि आता मी केकची ओपनिंग करते. सो बाबा धराल. बाबा नाही नाही करता करता पण मला एक कॅन्डल घेऊन दिली मला. मला केक काढताना माहिती सगळ्यात जास्त भीती कसली वाटते, मी असा केक तर चापटवून देईन. हे लोक पिशवी नावाचे प्रकार बनवतातच का? हातात द्या ना. पहिले मी केक मला वाटते असा पचकवून दिलाय. हा निघाला. तुटका चाकू दिला यार त्यांनी,
तसेच असतात.
बाजूला लागला वाटलंच होता.
माझ्या घरच्यांना रेड वेल्वेट हा फ्लेवर आवडत नाही, तरी मी तोच सांगते कारण की मला तो आवडतो. Bye bye.
साईडला दाबला काय येताना?
हो, तेच डब्बा असा लागला.
कधी?
आता हा आहे केक, त्याच्यावरती मी हॅपी 14 लिहून आणले आणि ही त्याच्यावरची कॅन्डल. केली मी, केली.
केले.
हो, सगळं करून झालं, ओपनिंग बिपनिंग, केक बाजूला चोपून बिपून सगळं झालं. हे बघ, हे बघ.
डॉली म्हणते मी परत कॅमेरा घेऊन आले ना. डॉली म्हणते सगळं शूटिंग केलेलं आहे मी ऑलरेडी.
आत्ता काढताना दाबला.
ॲक्च्युली हिचा बर्थडे आज नाही आहे बरं का, आज आमच्या डॉलीचा बर्थडे आहे.
14ला आहे माझा बर्थडे, तेव्हा तेव्हा विश करा मला.
हां, vlog पण अगं हा तेव्हा vlog तेव्हाच जाईल ग.
हो,
हां, तेव्हाच जाऊ शकतो हा vlog मी गावाकडून आल्यावर.
बट आज कितीतरी तारीख, 5 तारीख आहे आज.
आजची तारीख 5 आहे. आणि डॉलीचा केक तिच्या आवडीचा बाबा शेवटी आणलाच तो red velvet cake.
हॅपी 14.
आणि 14 इयर्सची झालेली आहे आमची डॉलो.
अजून झाली नाही, अजून एक आठवडा आहे मी 14 वर्षाची व्हायला.
आता ना आमचे हां एक आठवडा आहे. इकडं साहेब आमचे ओवाळ्यासाठी लेकीसाठी इकडं ताट तयार करत आहेत. तर तिचा आमचा दिवा दाखवा कसं आहे. हा दिवा किती छान आहे. आणि इकडं चालले तिच्या मैत्रिणींना फोन करायचं. फोन करून काय करवायचं ग काही पोरींचं. मी इकडे घेतलेले आहेत पॉपकॉर्न बनवायला. मके खूप दिवसापासून होते माझ्याकडं, तर मीठ घातले, हळद घातले, पॉपकॉर्न घातलेले आहे. पॉपकॉर्न म्हणजे मके घातलेले आहेत. आणि आता की नाही ह्या कढईमध्ये करायला घेतले, कारण की ते खूप असं पिवळं पिवळं होतं आहे कढई, त्याच्यामुळं आता जरासं ह्याला परतून घ्यायचं आणि की नाही मग ह्याच्यावरती आपण ठेवणार आहोत झाकण. छान होतात. वरून की नाही एक आपण बटरचा क्यूब टाकूया. बटर क्यूब घेतलं आहे, जरा उडायला लागले की मग कुकरमध्ये पण तुम्ही करू शकताय. बघा थोडंसं असं ओपन ठेवायचं, हवा लागेल असं एका बाजूनं, म्हणजे चांगले पॉपकॉर्न म्हणतात. आणि कमी करायचा गॅस मीडियम, म्हणजे मग जळत नाहीत. आणि बटर जे असतं ना ते सगळ्यात शेवटी टाकायचं, म्हणजे होत आले की. आता बटर टाकू आपण. <laughs> उडायला लागले सगळे. बटर टाकलंय.
उडताय चांगलं क्लीन आहे बरं का इकडं, त्यामुळे मी हे घेणार आहे. घातलं मी बटर, ह्या मोठ्या पातेल्यातच करायला पाहिजे होतं, पण ते हलवता आलं नाही बटर. पॉपकॉर्न ती पोरं येतील, बोलवायला गेले डॉली पोरांना. बघू खाऊन कसं झालंय. बटरची टेस्ट आली.
हाय.
अहो काय स्पेशल वाजता येतोय.
टीम काय नाही, popcorn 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 special.
वास आला ते special.
Chiku Chiku दीदीला happy birthday बोल.
हा बघ चिकू आलाय. happy birthday बोल, हॅपी बर्थडेचं गाणं गा.
बोललं मला लॉलीपॉप गिफ्ट म्हणून भेटलं.
अरे डॉली happy birthday म्हणाले बघ ग चिकू.
हॅपी बर्थडे,
आले माझा बच्चा, गाणंच म्हणून टाकलं की डायरेक्ट.
डॉली दीदी, तिला विश कर.
जवळ नाही.
बरं
लल्लू खालती बस पायावर.
बोल.
अरे माझा बच्चा कसं छान म्हटलं बघ, अगदी क्लिअर कट happy birthday.
खालती बस, खालती बस की बाळा, खालती बस असं जवळ.
Special खुर्चीवर बसून अनेकदा, अजून अजून एकदा
दादा वापस वापस.
चिकू परत एकदा,
चिकू.
happy birthday कर.
परत एकदा happy birthday कर, हात मिळून.
हां
तो तो आहे, तो आहे. आईची हँडरायटिंग खूप घाण होती.
असू द्या. बघ डॉलीचा आमचा ए 14ला की नाही, आमच्या डॉलीला 14 इयर्स कंप्लीट होत आहेत
हो.
पुढच्या वर्षी माझ्या बर्थडेला गणेश चतुर्थी आहे माहिती.
वाव.
नेक्स्ट इयर. हां गणपती बाप्पांचा आणि डॉलीचा एकदा. चिकूला घे ग जवळ डॉली, चिकूला घे ग.
ए मग खाल्ला काय मध्ये?
किती योगायोग आहे ना, 14ला 14 कंप्लीट होतं.
अरे बाप.
हा किती योगायोग आहे ना, 14ला 14 कंप्लीट होत
ए तुला मध्ये
हो, 14ला 14 कंप्लीट होतं.
आहे डॉलीला.
Lighter lighter lighter.
ए
मी काही तयार झालेलं नाही बाबा, जे आहे तसं केस पण केली नाही, जाऊ द्या राहू द्या. कधी कधी असं होतं ना, कंटाळा येतो आपल्याला कपडे पपडे घालत बसायला.
काय ना, थांब थांब थांब, फॅन कमी करावं लागेल काही.
चालेल,
तुला येतच नाही.
फॅन बंद होऊ दे.
त्याच्यात छोटा बिटा नाही भेटत का असं?
थांबा, आपला फॅन बंद.
फॅन बंद होऊ दे.
कुठे ट्रॅक बिकला घेऊन जायला?
हे पण छोटंच आहे.
असंच लागतं का ते चालू म्हणजे हे त्याचं काय फुरफुर होत नाही काय?
ते नाही आणलं मी, ते कॅन्डलच बाबा नाही बोलत होते, ते कुठं आणू मी?
कॅन्डल लावत नाही ना आपण कधी,
मी लावते.
ए माझ्या हे पडले.
पण हे फुरफुर होणार नाही आहे, हे गळाले नाही ग त्याच्यात,
ए गळतोय.
बाहेर लाव रे ते, बाहेर लाव, दुसरीकडे लाव. मेन म्हणजे
ते केकमध्ये गळायचं ते डलू.
मग कुठं करणार?
चल चल, आला लावला आपण. पडला तर पडला.
रुक रुक, स्नॅप ब्रो, स्नॅप.
बघ चिकू कसा म्हणाला आधीच happy birthday to you.
ते परत लावू का त्याच्यामध्ये?
औक्षण करतात ग.
ए औषध
झालं, कॅन्डलचं काम संपलं.
हे केक कापायचं नवीन आहे, आपल्याला नाही ते. तुमचं ते इंडियन मध्ये येत नाही ते.
कळलं कळलं का?
हा
तो ना मग कळलं बोलूस.
बर्थडेला येतात, गाडी येते तुला घ्यायला.
happy birthday बच्चा. आधी हा आधीच चाललंय ऍडव्हान्स मध्ये. अजून अजून डॉलीचा पृथ्वीवर जन्म झालेला नव्हता, आधीच
अरे बट ती नाहीये ना गावचं.
आधीच सेलिब्रेशन करायला आम्ही. आणि हिचा दुपारी दुपारी जन्म झालाय आमच्या डॉलीचा.
अस्तित्वात होती ना ती फक्त.
हा.
माझा जन्मच झाला नाही अजून. पोटातल्या बाळाचं लागलं.
बाप्पांच्या पाया पडून जाते.
पडालाय सगळ्यांच्या.
ए
हा,
काकांचं पाय पड.
ए पाया पड,
माझ्या पडला.
जाऊ दे, जाऊ दे.
अरे पाया पड बोलले.
असू दे असू दे.
ए काकाला
इथे बस, इथे ये, इथे.
बस चिकू, दीदीकडा दीदीकडा. चला कट करा रे.
बस इथे.
हा बस असं.
चला ए, उठा, माना ए मान द्या मान द्या.
हा, डॉलला काय धपाटे घालायचे काय?
ए उठ रे अनुष्का.
इथे बस.
मी बर्थडे बॉम्ब घेणारच नाहीत कोणाचे.
14 धपाटे.
ए ए उठ रे उठ रे उठ.
असं कोण बोललं तुला?
हिच्यात शूट शूट करते का तिच्यात?
2 मिनिटं थांबव आणि बघायला.
हे बस, happy birthday बोल डॉलला.
happy birthday पण बोल गाणं.
happy birthday गाणं बोल रे सोम.
चल का पता.
लहान आहे रे अजून, बोल अजून काय.
नाटकं करत होतो, बघतोच मग मी त्याला.
Happy birthday
Happy birthday,
Birthday to you, happy
to you, happy birthday
happy birthday.
birthday to you, happy birthday dear Dolly, happy birthday to you.
to you, happy birthday dear Dolly, happy birthday to you.
Cake cake पण दादालाच दे फर्स्ट.
पण बर्थडेला नाव लिहितात.
हा मग ओके.
ई हे खा रे सोम.
इमॅजिनरी.
खाल्ला कसं आहे?
चांगलं चांगलं.
त्याला रेड वेल्वेट नाही आवडत.
अरे मम्मी पप्पा.
Mummy पप्पाला
बस.
अरे पण नाव नाही लिहिलं तिने.
एवढा
Happy happy 14.
Happy 40. माझं पण असंच येतं.
बघ चिकू आलाय
तिथे आईस्क्रीम खातोय.
डॉलीच्या बड्डेच्या निमित्तानं रे. ते जेवलास मी तुझं फिस्ट झाली फिस्ट. बघ डॉली.
चिकू तिथे बाई दादू दीदीजवळ.
ए दीदी दीदी ही ए बर्थडे.
50 रुपये दिले त्याने नुसते मला.
काय झालं
Bhavesh Bhavesh Bhavesh, happy birthday.
ते काय सांगायचं नाही आम्हाला. बजेट म्हणजे बजेट आहे.
मला
<laughs> बिचारी डॉली आमची वाट बघायला रे.
भूल गए भूल गए सब लोग भूल गए.
तुम्ही पोरं पण तिला आमच्या डॉलीला भरवलंय बाई केक.
अरे फोटो काढतायत.
फोटो शूटिंगच्या नादात.
Happy birthday बच्चा. असं लावू काय? असं असं लावतात तसं.
हो काढा काढा तुम्ही.
नको बाबा, केक खायचा असतोय, लावायचं थोडी असतोय. चांगलं आहे की चव डॉली?
क्रीम नको, क्रीम नको भरवू नुसतं. तुम्हालाच रेड वेल्वेट आवडत नाही.
चीज केक सारखं,
डॉलीच्या आवडीचा आहे तो.
नाही चांगलं आहे.
चीज केक सारखं वाटत.
माझी चॉईस चांगली आहे, मला माहिती आहे.
हा डॉली.
धर बाबा धर, हट्टीले बाबा आमचं डॉली. happy birthday बच्चा. असं काय घालायला लावत नाही बरं, मला आवडत नाही ते.
हे घ्या.
ई ई आ वा, छान छान.
खाऊ दे, खाऊ दे तरी तो. अरे उस्ते करू नको ना.
घे. श्रवणी पाहिजे होती पण श्रवणी राहिली.
उद्या येते.
उद्या येणार.
हां, तिच्यासाठी एक पीस ठेव का डॉली हा केक श्रवणीसाठी, नंतर रुसायची येऊन माझ्या मी नसतो ना केला म्हणून रुसते लगेच ती.
तिला बोललो आम्ही ऑलरेडी.
अरे चिक्कूला तरी द्या.
ए ए चिकूला थांब हा, प्लेटमध्ये देऊ, थांबा चिकूला, थांब चिकू देतो तुला केक.
कॉल केला त्याला.
ए चिकू घे.
चिकू बैस इथं.
हे तू नाव काय सांगितलंस मला?
पॉपकॉर्न.
आ.
केक खातो का बोट खातो?
बच्चा है रे वो अभी तक.
हा चल, बच्चा आहे.
अगं बस झालं, जाऊ दे सोडा. नका काढू आता.
अरे नंतर कॉल लाव.
नाही ना, तिच्या फ्रेंड्सना दाखवायचं ना तिला.
अगं बोलूच देत मला, तू केक कापताना कॉल नाही यायला पाहिजे.
नाही उचल.
थांब, आपण तो हे काढू, हे टाकू आपण.
ठीक आहे, अगदी घे.
बाकी सगळे आधी शिकताय.
तू जायदाद मेरे नाम पे कर रही है ना?
असा हस, दात दाखव.
या बाजूचा
हे अनबॉक्सिंग, अनबॉक्सिंग. गणेश मोबाईल दे दुसरा दुसरा.
काय?
गिफ्ट देऊन टाक.
डॉलीचं बड्डे गिफ्ट आलेलं आहे, आलेलं आहे हुडी, ब्लॅक हुडी. झाली आता खुश का नाही? चांगले आहे का कपडा? हा
हो गया.
तर घालून तरी दाखव. सगळं ब्लॅक आणि व्हाईट.
साईजची आहे रे माझ्या.
हा एक्सेल मागवलेस ना तरी पण.
साईजची आहे माझ्या. हा, एक्सेल माझ्या साईजची कशी?
मग लाव का झिप टाईट होते काय? नाही ग, बरोबर आहे की. एवढीच उडी लूज असते. थांब, इकडं मागव फोटो घेऊया. हेडं बघ, खिशातच घाल. हां झालं, खुश काय? माझ्याकडे झालेलं आहे birthday गिफ्ट, संपलेलं आहे माझं. मग बंद दाखव.
उडी बाबा.
झालं एकदाच तिचं. साहेबांनी आमच्या चेना रिपेरी करून दिलेल्या आहेत सगळ्या ह्या खराब झालेल्या बॅगा.
झालं काय?
याचं पण झालं काय?
ठीक आहे ते नाही, तिची आणावं लागेल त्यावरचं रायडर.
हो, पर्सचं झालं ना? झालं बाई एकदाचं, टेन्शन गेलं माझं.
टाईट होत आहे ना.